Lokhit Mahiti या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता पात्र असलेल्या सर्व लाभार्थी महिलांना eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि ही eKYC करण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ही eKYC करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज केलेले आहेत अशा महिलांनी कोणत्या ठिकाणी eKYC करावी असा प्रश्न भरपूर पात्र झालेल्या लाभार्थी महिलांना पडलेला असेल. अशा सर्व पात्र लाभार्थी महिलांना पोर्टलवर KYC करता येणार का याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज केलेला आहे आणि त्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र होऊन लाभार्थी आहेत, त्या लाभार्थी महिलांनासुद्धा ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर KYC करण्यासाठी देण्यात आलेल्या eKYC ऑप्शनद्वारे आपली eKYC करता येणार आहे. ही eKYC कशा पद्धतीने करायची याची माहिती राज्य शासनाच्या 18 सप्टेंबर 2025च्या GRमधील परिशिष्ट अ मध्ये याची सविस्तर माहिती दाखविण्यात आलेली आहे. या माहितीचा तक्ता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. याप्रमाणे लाभार्थी महिलांनी आपली eKYC करावी. चालू आर्थिक वर्षामध्ये ही eKYC करण्यासाठी सध्या 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. ही eKYC करण्याच्या प्रोसेसचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अशी ही माहिती होती. ही माहिती आपल्या जवळच्या लाभार्थी महिलांना जरूर शेअर करा. धन्यवाद.